अहिल्यानगरमध्ये 200 खाटांचे रुग्णालय उभे राहणार. मंत्रिमंडळाच्या बैठकीत रुग्णालयाला मंजुरी. अहिल्यानगर जिल्ह्यातील कामगारांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला गेला असून इसळक येथे 200 खाटांचे स्वतंत्र कामगार रुग्णालय उभारण्यास मंत्रिमंडळाने बुधवारी मंजुरी दिली आहे. विशेष म्हणजे अवघ्या 12 दिवसांपूर्वी 400 खाटांच्या वैद्यकीय महाविद्यालयाला मंजुरी मिळाल्यानंतर आता कामगारांसाठी दुसरे रुग्णालय मंजूर झाले आहे. सध्या श्रीराम चौक येथे भाडेतत्वावर चालणाऱ्या सेवा दवाखान्यात कामगारांना केवळ प्राथमिक उपचार मिळतात, तर मोठ्या उपचारांसाठी त्यांना पुण्याला जावे लागते. नव्या रुग्णालयामुळे कामगारांना स्थानिक पातळीवरच चांगल्या आरोग्य सुविधा मिळतील आणि पुण्याला जाण्याचा ताण कमी होईल. या निर्णयामुळे जिल्ह्यातील 13 लाख कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात नागापूर, सुपा, श्रीरामपूर आणि पांढरीपूल येथे औद्योगिक वसाहती असून सध्या या भागात 13 लाख कामगार विविध उद्योगांमध्ये कार्यरत आहेत. याशिवाय इतर क्षेत्रांमध्ये मोठ्या संख्येने कामगार काम करतात. कर्मचारी राज्य विमा महामंडळामार्फत या कामगारांचा आरोग्य विमा उतरवला जातो, ज्या अंतर्गत त्यांना मोफत वैद्यकीय सेवा मिळतात. मात्र सध्या श्रीराम चौक येथील तात्पुरत्या सेवा दवाखान्यात केवळ प्राथमिक उपचार उपलब्ध आहेत. येथे 2 वैद्यकीय अधिकारी असून दररोज सुमारे 80 रुग्ण तपासले जातात आणि 8 ते 10 जणांचा विमा मंजूर होतो. मोठ्या शस्त्रक्रिया किंवा विशेष उपचारांसाठी कामगारांना पुण्यातील कामगार रुग्णालयात जावे लागते, ज्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा खर्च होतो. नव्या रुग्णालयामुळे ही अडचण दूर होईल.